विद्यार्थ्यांनी थोरांचे पारायण करावे, प्राध्यापक प्रकाश नाईक. शाहूवाडीच्या पश्चिम भागातील जुगाई हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येळवण जुगाईच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यावेळी प्रमुख वक्ते प्राध्यापक प्रकाश नाईक म्हणाले की, विद्यार्थ्यांनी टीव्ही चॅनल्स, मोबाईल, यूट्यूबच्या आहारी न जाता देशविदेशातील ज्ञान भांडारातील थोर महान पुरुषांच्या चरित्रांचे पारायण करावे, वाचन संस्कृती जोपासावी, तरच ज्ञानवंत बुद्धिवंत होतील अशी अपेक्षा व्यक्त केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाबद्दल माहिती देताना वाचन लेखनामुळे डॉक्टर आंबेडकर जगाला समजले, चंद्र सूर्य असेपर्यंत त्यांचे ज्ञान अमर राहणार आहेत असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य अनिल कांबळे होते. महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून घेतलेल्या वक्तृत्व स्पर्धेत लहान गटात प्रथम क्रमांक चैतन्य पाटील, द्वितीय क्रमांक ओम पाटील, तृतीय क्रमांक अयोध्या कांबळे, मोठा गट प्रथम क्रमांक अंकित कांबळे, द्वितीय क्रमांक श्रावणी कांबळे, तृतीय क्रमांक नंदिनी पाटील या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. स्वागत सौ RB Patil, SA Patil यांनी केले. कार्यक्रमाची प्रस्तावना AL कुंभार यांनी केले. व्याख्यात्यांचा परिचय UD Powar यांनी केले. अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राचार्य अनिल कांबळे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचे वाचन, पुस्तक प्रेम सांगितले. संविधान निर्मात्यांनी दिलेल्या महान मंत्रावरच भारताचा भक्कम पाया उभा आहे. महान विचारांवरती चालणारा सर्वश्रेष्ठ भारत देश आहे असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री ST लष्कर यांनी केले, तर आभार प्रदर्शन KB Patil यांनी केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष विश्वास गुरव, वसतिगृह अधीक्षक संजय लाड, माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता भीमगीताने झाली.